मुनीर पटेल साहेबांचा वाढदिवस आहे आणि आज हा योगायोग म्हणाव की काय, आज नवीन वर्ष आहे आणि एक जानेवारी आहे आणि पूर्ण नवीन वर्षाच्या निमित्तानं का होईना पूर्ण जगानं फटाके वाजवून ते साजरा केलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट सांगावं वाटते की मुनीर पटेल साहेबांना लहान मुलांचे, जसे आपले देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुलं प्रिय होते, तसंच आज वाटत आहे की आपले मुनीर पटेल साहेबांना लहान मुलं प्रिय आहे आणि त्यांचा सत्कार करून त्यांना बक्षीस वितरण करून त्यांनी आज हे वाढदिवस साजरा करत आहे. आपण बघतो काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष असल्यामुळे मला थोडं पक्षाबद्दल सुद्धा बोलावं वाटते आणि त्या विचारसरणीशी संबंधित मुनीर पटेल साहेब आहेत. आपला देश काँग्रेस पक्षानं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आपल्या देशामध्ये I I T, I M, AIIMS अशा मोठमोठ्या संस्था आपल्या काँग्रेस पक्षानं मिळवून दिलेल्या आहेत. आपल्या देशामध्ये हरित क्रांती जी घडवून आणलेली आहे ते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी घडवून आणलेली आहे. त्यामुळे हे समोर आपल्याला हिरवळ दिसत आहे ते आपल्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे सर्व कार्य घडलेलं आहे. आणि देशामध्ये देशामधल्या आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपला महाराष्ट्र पूर्ण इरिगेशन खाली आणलेला आहे असे आपले शंकररावजी चव्हाण साहेब हे काँग्रेस पक्षामध्ये होऊन गेलेले आहेत. देशामध्ये आपण बघतो की आपण जे आधार कार्ड वापरतो ते सुद्धा काँग्रेस पक्षानं आणलेलं आहे. आपण जे एटीएम वापरतो ते सुद्धा काँग्रेस पक्षानं, सॉरी नाव घ्यायला विसरलो, पण आमचे मित्र तजम्मुल पटेल साहेब सुद्धा उपस्थित आहेत आणि त्यांचं खूप नांदेडमध्ये मोठं हॉस्पिटल आहे आणि आमचे आम्ही सहकार्याने काम करतो आणि खूप तज्ज्ञ डॉक्टर आहेत. आणि हे पक्षाबद्दल सांगायचं यासाठी सांगायचं आहे की मुनीर पटेल साहेब त्या पक्ष वाढवण्याचं काम करत आहेत, पक्षाची विचारधारा वाढवण्याचं काम करत आहेत आणि पक्ष मोठा कसा करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत. आपण बघतो की सर्व धर्म समभावाची जी भावना आहे, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, ही जी भावना आहे ही काँग्रेस पक्षानं आपल्याला दिलेली आहे आणि ते पुढे नेण्याचं काम मुनीर पटेल साहेब करत आहेत. म्हणजे इतकं मोठं कार्य त्यांच्या हातून घडत आहे. आणि आता मुळे अण्णा म्हणले की त्यांचं हा मेलेला पट्टा म्हणण्यात येत आहे, पण त्या मेलेला पट्ट्याला जिवंत करण्याचं काम मुनीर पटेल साहेबांनी केलेलं आहे.
साहेब सांगतो की आमच्या उमरखेडमध्ये आमचा जो पट्टा आहे, देवसरकरांचा पट्टा, त्याला मतखंड म्हणतात आणि मतखंड जे म्हणते तोच आमदार होतो. त्यामुळं हे जे जवळा बाजार सर्कल, तुम्ही त्याला मेलेला पट्ट्याचं मतखंड करून टाका. त्यामुळं तुम्ही जे म्हणसाल तोच आमदार इथं निवडून येईल. असं हे हे जर तुम्ही एकत्रितपणे काम केलं तर हे आमच्या मतखंडासारखं झाल्याशिवाय राहणार नाही, याचा मला विश्वास आहे. आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मनातील जे इच्छा असतील, आणि काँग्रेस पक्ष असा आहे की कोण वरवर काम करते आणि कोण मुळातून काम करते याकडे बारकाईने लक्ष देत असते. आमचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांचं एक दूरदृष्टी आहे, एक विजन आहे. लोकांचं काम करण्याची त्यांचं मनापासून जे काम करणारे लोक आहेत ते ओळखत असतात, एका शब्दामध्ये बोलण्यावरून ते ओळख असतात, ओळखतात. आणि मला विश्वास आहे की जे मुनीर पटेल साहेबांनी जे जे सहकारी पतसंस्था आहेत, बाजार समिती असो, खरेदी विक्री संघ असो, जिल्हा मध्यवर्ती बँक असो, जिल्हा परिषद असो, त्यामध्ये वेगवेगळे पद उपभोगली आहेत आणि याचा त्यांचा एक दांडगा अनुभव आहे. आणि आमचे साहेब, आपले साहेब नक्कीच याचा विचार करतील याचा मला विश्वास आहे. आणि आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या इच्छा पूर्ण हो यासाठी शुभेच्छा देतो. आणि काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून नक्कीच उभा राहील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.